जय शिवराय. आम्ही औरंगाबाद संभाजीनगर, तालुका कन्नड, औरळ औरळे. सभा एकदम चांगल्या व्यवस्थित पार पडली आणि जेवढी अपेक्षा नव्हती त्यापेक्षा जास्त लोक आले अजून, कारण ही सभा नव्हती, ही बैठक होती. पण बैठकीच्या माना बैठकीचं का रूपांतर मोठ्या सभेत झालं आणि खूप मोठा जनसमुदाय जमा झालेला आहे. या सभेतून ज- अं, जरांगे पाटलांनी चांगलं मार्गदर्शन केलं. आतापर्यंत मराठा समाजाने काय केलं आणि मराठा समाज यापुढे काय करणार आहे याचा काही निर्णय घ्यायचा होता, तो निर्णय काही अंशी झालेला आहे. तर आमच्या बाकी जो आमच्या सभा समाजाची इच्छा आहे की भाई म मराठा समाज, मुस्लिम समाज आणि जय भीम समाज हे तीन समाज जर एकत्र आले तर आणि प्रत्येक जिल् जिल्ह्या जिल्ह्या पातळीवर एक जर उमेदवार दिला तर नक्कीच सगळे बाकीचे जे सरकार आहे, बाकीचे जे पक्ष आहे यांना नक्कीच पाणी पाजल्याशिवाय पा पाणी पा पाणी पाजल्या जाईल. हे तीन समाज एकत्र कधी आले आणि हे तिन्ही समाज एकत्र येण्यासाठी काहीच लागणार नाही, कारण तिन्ही समाजाची इच्छा आहे की आपण एकत्र आऊ येऊन हे जे प्रस्थापित आहे राजकारणी यांना धडा शिकवायचा आहे. तरीच माझी सगळ्या अं, बांधवांना एकच विनंती की जरांगे पाटलासुद्धा आम्ही हाच मेसेज पास करू पाहतो की तिन्ही समाज एकत्र करावे आणि प्रत्येक जिल्ह्यातून या तिन्ही समाजाचा एक एक प्रतिनिधी द्यावा आणि ह्या प्रस्थापितांचं राजकारण खतम करावं, कारण हे मागं यांनी काही केलं नाही आणि पुढे काही करणार नाही, अशी आमच्या सर्व कन्नड तालुक्यातर्फे आ, नम्र विनंती आहे. आणि आमच्या तुमच्या यूट्यूब चॅनलतर्फे आम्ही एकच विनंती करतो की जरांगे पाटलाला हा मेसेज पाचा पाठवा की तिन्ही समाज एकत्र आले तर आपण महाराष्ट्रात शंभर टक्के निवडून येतो आणि अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस सीट सीटे निवडून येतील. धन्यवाद.
जय शिवराय. आज अंतरवली सराटी या ठिकाणी राज्यस्तरीय महासंवाद बैठकीसाठी माझ्यासह आमच्या गावासह परिसरासह महाराष्ट्रातील हजारो मराठा बांधव अंतरवली सराटी या ठिकाणी आलेले आहेत. पाटलांच्या निर्णयाकडं सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. समाजाच्या वतीनं मी पाटलांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून, आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून एक भावना या ठिकाणी व्यक्त करतो की प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी असेल, बच्चू कडू साहेबांची प्रहार असेल, एम I am असेल, या सर्व समाजासह जर मराठा समाज एकत्र झाला तर नक्कीच या महाराष्ट्रातील लोकसभेचं चित्र आपल्याला या ठिकाणी वेगळं पाहायला मिळेल. आणि आ- हीच भूमिका पाटलांनी जाहीर करावी अशी ग्रामस्थांची, महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाची मागणी आहे. धन्यवाद.